नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. E P S पंच्याण्णव पेन्शन फॉर्म्युला बदलला, पहा काय आहे नवीन फॉर्म्युला. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता E P S pension formula बदललेला आहे, ते नवीन फॉर्म्युला काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P S pension formula बदलला, पहा काय आहे नवीन formula. E P S pension formula changed. E P F O कर्मचारी पेन्शन योजनेतील एम्प्लॉईज पेन्शन स्कीम म्हणजे मासिक पेन्शन निर्धारणाच्या विद्यमान फॉर्म्युलामध्ये बदल करण्यावर गंभीरपणे विचार करत आहे. या अंतर्गत या अंतर्गत संपूर्ण ई पी एस पेन्शन पात्र पेन्शन फंड सेवेदरम्यान मिळालेल्या सरासरी पेन्शन पात्र पगाराच्या आधारावर मासिक पेन्शन निश्चित करण्याचा प्रस्ताव आहे. पहा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. E P F O pension त्यासाठी भरलेली रक्कम आणि जोखमीचे मूल्यांकन करणाऱ्या ॲक्च्युअरीच्या अहवालानंतर या संदर्भात अंतिम निर्णय घेतला जाईल. बघा, E P S pension formula changed कशा पद्धतीने आहे. सध्या ई पी एफ ओ कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मासिक पेन्शन निश्चित करण्यासाठी पेन्शन पात्र पगार म्हणजे गेल्या साठ महिन्याचा सरासरी पगार गुणिले पेन्शन योग्य सेवा वर्षामध्ये सत्तर सूत्र वापरतो. या सूत्रानुसार E P S pension fund अंतर्गत मासिक पेन्शनचे सूत्र बदलण्याचा प्रस्ताव आहे. मागील साठ वर्षाच्या सरासरी वेतनाऐवजी पेन्शन पात्र सेवेदरम्यान काढलेल्या सरासरी पेन्शन पात्र वेतनाचा समावेश करण्याची योजना आहे. बघा, life certificate E P F O pension पात्र पगारात महिने मात्र तो केवळ या ठिकाणी सध्या महिने मात्र केवळ प्रस्तावाच्या टप्प्यावर असून त्यावर अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नसल्याचे सूत्रांनी स्पष्ट केलेलं आहे. जर ई पी एफ ओने पेन्शन फॉर्म्युला बदलला तर ते निश्चितपणे सर्वांची मासिक पेन्शन निश्चित करेल ज्यांनी सध्याच्या फॉर्म्युलापेक्षा कमी जास्त पेन्शनचा पर्याय निवडला आहे. हे एका उदाहरणाने समजू शकते. असे गृहीत धरा की गेल्या साठ महिन्यासाठी उच्च ई पी एस पेन्शन म्हणजे पेन्शन फंड निवडणाऱ्या व्यक्तीचा सरासरी पगार ऐंशी हजार रुपये आहे आणि त्याची पेन्शन पात्र सेवा बत्तीस वर्ष आहे. या प्रकरणामध्ये विद्यमान फॉर्म्युला ऐंशी हजार गुणिले बत्तीस भागिले सत्तर या अंतर्गत त्याची पेन्शन म्हणजे छ छत्तीस म्हणजे छत्तीस हजार पाचशे एकाहत्तर रुपये एवढी असेल. दुसरीकडे कर्मचारी पेन्शन योजनेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेव्हा संपूर्ण पेन्शन पात्र नोकरी दरम्यान सरासरी पगार घेतला जातो तेव्हा या ठिकाणी मासिक पेन्शनचे निर्धारण कमी असेल, कारण सुरुवातीच्या दिवसात पगार हे मूळ वेतन आणि महागाई एकूणच भत्ता डी ए कमी असतो. नोकरीचे बघा, एकूणच ई पी एफ ओने उच्च कर्मचारी पेन्शन योजना निवडण्याची अंतिम तारीख वाढवली. E P S pension formula changed. November दोन हजार बावीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सरकारला ई पी एफ ओ सदस्यांना उच्च पेन्शन निवडण्यासाठी चार महिन्याची मुदत देण्यास सांगितले. बघा, नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये अशा पद्धतीने चार महिन्याची मुदत देण्यास सांगितले. ई पी एफ ओने ग्राहकांना उच्च E P S pension fund निवडण्यासाठी कंपन्यासह संयुक्त पर्याय फॉर्म भरण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. बघा, E P S pension formula changed. यापूर्वी यासाठी तीन मे दोन हजार तेवीस ही अंतिम मुदत होती. सध्या ई पी एफ ओ सदस्य पेन्शनसाठी दरमहा पंधरा हजार रुपयाची निश्चित E P S pension formula changed मर्यादा योगदान देतात, तर त्यांचा वास्तविक पगार यापेक्षा कितीतरी जास्त आहे. या ठिकाणी कर्मचारी पेन्शन योजनेत अधिक पेन्शनचा पर्याय या ठिकाणी पहा. एकूणच कशा पद्धतीने E P S pension formula changed या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एकूणच ई पी एफ ओच्या या सामाजिक सुरक्षा योजनेमध्ये म्हणजे दीर्घकाळ अधिक पेन्शन दिल्यास आर्थिक भार वाढेल. ई पी एफ ओच्या या सामाजिक सुरक्षा योजनेमध्ये ग्राहकाचे योगदान बारा टक्के आहे. E P S pension formula changed त्याचवेळी कंपनीच्या बारा टक्के योगदानापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के ई पी एस पेन्शन फंडात जातो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी E P S pension formula changed व या ठिकाणी तुम्ही आत्ताच सांगितल्याप्रमाणे पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन फॉर्म्युला बदलला, नवीन फॉर्म्युला काय आहे, कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ते सविस्तरपणे या ठिकाणी पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.